नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल millet च्या रेसिपीमध्ये नवरात्र स्पेशल आज आपण वरईची आंबोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. वरई म्हणजेच भगर, तर या भगरीपासून अगदी सोप्या पद्धतीने या आंबोळ्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. तर यामध्ये मी इनो, सोडा किंवा दह्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी सुद्धा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार होतात. करायला अगदी सोप्या आहेत, चवीला एकदम मस्त लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही या आंबोळ्या सगळ्यांसाठी बनवू शकता. तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही बनवू शकता. एकदम मऊ अशा आंबोळ्या तयार होतात. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा तुम्ही या आंबोळ्या तयार करू शकता. नवरात्र स्पेशल रेसिपी आहे. शाबू भगर खायचं म्हटलं की नको वाटतं, मग असं काहीतरी नवीन असलं म्हणजे खायला सुद्धा मजा येते आणि पौष्टिक रेसिपी आहे, पचायला हलकी आहे. नवरात्रामध्ये शक्यतो साबुदाणाचा कमीत कमी वापर करावा आणि वरईचे किंवा भगरीचे जास्तीत जास्त पदार्थ करून खावेत. तर या अगोदर मी तुम्हाला वरईचे डोसे कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. बऱ्याचशा अशा रेसिपी आहेत त्या वरईच्या मी करून दाखवलेल्या आहेत. त्यातल्या काही रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, तुम्ही नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तर आजची आपली नवरात्र स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची आंबोळी करण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे. तर इथे पाऊण वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर हे दोन्ही आपल्याला एक 4 तास भिजवून घ्यायचं आहे. तर कुठलेही millet चे पदार्थ करताना कमीत कमी 4 ते 5 तास आपल्याला भिजवून घ्यावे लागतात. तर या एका भांड्यामध्ये आपण घालूयात वरई म्हणजेच भगर आणि साबुदाणा सुद्धा यामध्येच घालायचा आहे. आणि यामध्ये आता भरपूर सारं पाणी घालून 2 वेळा भगर आणि साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा धुवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण पाणी घालूयात. भरपूर सारं पाणी घालायचंय आणि याच्यावरती झाकण ठेवूया आणि 4 तास आपण ही भगर आणि साबुदाणा भिजवून घेऊया.
आता इथे आपली भगर आणि साबुदाणा जवळजवळ 4 तास मी चांगले भिजवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकताय भगरही छान भिजलेले आहे आणि त्याचबरोबर साबुदाणा सुद्धा छान भिजलेला आहे. आता याच्या वरचं पाणी आपण बाजूला काढून घेऊया. आता एक मिक्सरचं भांड घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी काढून घेतलेली भगर आणि साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी यामध्ये थोडंसं पाणी ठेवलंय, तर खूप जास्त ठेवू नका, अगदी थोडंसं चमचा 2 चमचे ठेवलं तर चालेल. तर यामध्ये आता आपण मिक्सरमध्ये सगळी भगर आणि साबुदाणा घालून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक साल काढून घेतलेला बटाटा आणि 2 हिरव्या मिरच्या. तर इथे मी बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतले आणि साल काढून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल किंवा तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता किंवा आलं घालू शकता, तर जिरं घालू शकता. तर इथे मी तसं काही वापरत नाही कारण आमच्या इकडे खाल्लं जात नाही. तुमच्या इकडे खात असतील तर तुम्ही घालू शकता. तर आता आपण हे मिक्सरवरती एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपलं मस्त असं आंबोळीसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी या पिठाची आलेली आहे. जसं आपण आंबोळी करण्यासाठी पीठ तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आंबोळीसाठी हे मिश्रण तयार झालं. आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि आपण उपवासाला चालणारी खोबऱ्याची चटणी कशी करायची ते पाहूया. चटणी करण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. साधारण पाव वाटी एवढं आहे किंवा अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर साधारण 2 ते 3 चमचे मी दही घेतलेलं आहे. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तुम्हाला या अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर कोथिंबीर किंवा जिरं किंवा आलं हे उपवासाला चालत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया. यामध्ये आपण हिरवी मिरची आणि खोबरं घालूया, त्याचबरोबर दही घालायचंय. दही जास्त आंबट नसावं, पण थोडंसं आंबूस असेल तर चवीला ही चटणी खूप छान लागते. आणि जर तुम्हाला चटपटीत आवडत असेल तर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालूया आणि याची मस्त अशी चटणी मिक्सरवरती बारीक करून घेऊया. थोडंसं मी अगोदर बारीक करून घेणार आहे आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरवर फिरवून घेणार आहे. सुरुवातीला जर तुम्ही पाणी घातलं तर खोबरं लवकर बारीक होत नाही, त्यासाठी सुरुवातीला थोडंसं अगोदर हे खोबरं बारीक करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा बारीक करून घ्यायचं.
मस्त अशी चविष्ट ओल्या खोबऱ्याची चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही खूप मस्त दिसते, चवीला एकदम मस्त लागते. उपवासासाठी ही चटणी तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. डोसे असेल, इडली असेल किंवा आंबोळी असेल तर यासाठी तुम्ही ही चटणी नक्की करून पहा, एकदम मस्त चटणी होते. तर आता आपण आंबोळी करायला सुरुवात करूया. आंबोळी करण्यासाठी तवा मी गॅसवरती ठेवलाय आणि याला आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि यावरती आपण हे बॅटर घालूया. तुम्हाला जेवढ्या साईजच्या आंबोळ्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही बॅटर कमी जास्त घालू शकता किंवा करू शकता. तर इथे मी मीडियम साईजच्या या आंबोळ्या तयार करून घेते आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली आंबोळीला जाळी पडलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर वरून थोडंसं तुम्ही तेल लावून घेतलं तरी चालेल. मस्त दुसऱ्या बाजूनी जास्त भाजायची गरज नाही, अगदी हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकताय किती मस्त जाळी पडलेली आहे. यामध्ये अजिबात आपण दही, सोडा, इनो काहीही वापरलेले नाही, तरी सुद्धा एकदम मस्त अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा आंबोळ्या तयार करून घेऊयात. तर सुरुवातीला थोडंसं जास्त तेल लावायचं, नंतर तुम्ही अगदी नॉर्मल थोडं थोडं लावलं तरी चालेल किंवा नाही लावलं तरी सुद्धा चालेल. अगदी हलक्या हाताने असं थोडंसं पसरवून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे आंबोळ्या मऊ होतात आणि छान भाजल्या सुद्धा जातात, त्यासाठी झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटे फक्त आपल्याला झाकण ठेवायचंय. ना इनो, ना सोडा, ना दही, तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. चवीला एकदम उपवासाचे हे आंबोळी एकदम मस्त लागते, मऊ लुसलुशीत आंबोळी तयार होते, त्याचबरोबर जाळीदार आंबोळी तयार होते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे, चवीला सुद्धा एकदम मस्त लागतात. अगदी लहान मुलांपासून तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही आंबोळी तयार करून देऊ शकता. एकदम मस्त अशी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे.
त्याचबरोबर या एक वाटीमध्ये जवळजवळ 6 ते 7 आंबोळ्या झालेल्या आहेत, म्हणजे दोघांसाठी नाश्ता पुरेसा होतो एक वाटी वरईमध्ये. तर इथे मी मस्त अशी चटपटीत मस्त चविष्ट खोबऱ्याची चटणी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवलेलं आहे. या नवरात्रामध्ये ही आंबोळी आणि खोबऱ्याची चटणी नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर आजची आपली उपवासाची नवरात्र स्पेशल रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.